नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन नाईन म्हणजेच पुस्तक पहिले शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. घटक चार, नेतृत्व आणि बदल. अनुक्रमणिका, उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन, नेतृत्व आणि बदल, मुख्याध्यापक आणि नेतृत्व, नेतृत्व शैली, पाठामध्ये आलेले पारिभाषिक शब्द, पाठाचा सारांश, सरावासाठी प्रश्न, क्षेत्रीय कार्य आणि संदर्भ ग्रंथ. उद्दिष्टे या घटकाचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही पुढील गोष्टी सांगू शकाल. एक, नेतृत्व आणि बदल या संकल्पना स्पष्ट करू शकाल. दोन, नेतृत्व आणि बदल यांचा मुख्याध्यापकांच्या भूमिकेशी संबंध सांगू शक शकाल. तीन, शालेय व्यवस्थापनाच्या संदर्भात बदल कशात कसे आणि काय करावे हे सांगू शकाल. चार, अधिकाराधिष्ठित नेतृत्व शैलीऐवजी सहभागाधिष्ठित नेतृत्व शैलीच्या पुरस्कारामागची कारणे सांगू शकाल. पाच, सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली परिणामकारक करण्यासाठी आवश्यक बौद्धिक व भावनिक क्षमता स्पष्ट करू शकाल. सहा, अधिकाराधिष्ठित नेतृत्व शैली आणि सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली यातील फरक सांगू शकाल. सात, शाळेच्या सुधारणेसाठी आवश्यक ते बदल घडवून आणण्यासाठी प्रयत्न करू शकाल. नऊ, आपल्या शाळेच्या शैक्षणिक वातावरणात बदल घडवून आणू शकाल. दहा, शासनाच्या किंवा शासनाकडून सुचविलेल्या बदलांसंबंधी विचारपूर्वक निर्णय घेऊ शकाल. पाठाचे प्रास्ताविक. घटक एकमध्ये अलीकडील काळात व्यवस्थापनशास्त्राचा वाढता प्रभाव व त्यामागील कारणे यांचा विचार केला. शिक्षण क्षेत्रात प्रामुख्याने रचि चर्चिल्या जाणाऱ्या व्यवस्थापनशास्त्रातील दोन संकल्पना म्हणजे नेतृत्व आणि बदल या होय. त्याचप्रमाणे घटक तीनमध्ये आपण मुख्याध्यापकांच्या भूमिका, कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या यांचा विचार केला. मुख्याध्यापक आपली कर्तव्ये पार पाडण्यासाठी अनेक कृती करतात. आपण त्याला व्यावसायिकांच्या गटाचा नेता असे म्हटलेले आहे. नेतृत्व करणे म्हणजे नेमके काय करणे, या कृतीत कोणत्या गोष्टींचा समावेश आहे हे समजून घेणे फायद्याचे ठरेल. जेव्हा समूहातील म्हणजे शाळा संदर्भात अध्यापकगण एक व्यक्ती म्हणजे मुख्याध्यापक त्या समूहातील इतर व्यक्तींवर प्रभाव टाकते तेव्हा ती समूहाचे नेतृत्व करते असे म्हणता येईल. पीटर ड्रकर यांच्या मते व्यक्तींची दृष्टी व अधि व्यक्ती उंचावण्याची आणि व्यक्तिमत्व विकसित करण्याची प्र प्रक्रिया म्हणजे नेतृत्व होय. बदल हा नैसर्गिक आहे. क्षणाक्षणाला होणाऱ्या बदलांचा आपण अनुभव घेतच असतो. पण संस्थेच्या बाबतीत हे बदल सकारात्मक असावे हीच अपेक्षा असणार. किंबहुना नकारात्मक बदल न होता आहे ती परिस्थिती टिकवणे योग्य. खरे तर नेतृत्व आणि बदल हे दोन्ही शब्द सर्व परिचित आहेत. त्यांचा दैनंदिन जीवनात आपण भरपूर वापर करतो. नेते आणि नेतृत्व यांची चर्चा जेवढी राजकीय क्षेत्रात होते तेवढी इतर क्षेत्रात म्हणजेच आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक या क्षेत्रात होत नाही हे आपण जाणतो. बदल मात्र सर्व क्षेत्रात संबंधित आहे. काही बदल निसर्ग घडवून आणतो. संस्था आणि संघटना यात होणारे बदल कधीही बाह्य परिस्थितीत प्रतिसादात्मक असतात, तर कधी मुद्दाम धोरण म्हणून घडवून आणलेले जातात. आणि आपणच सर्वच व्यक्तिगत स्वरूपाचे बदल आपल्या जीवनात सतत करीत असतो. असे असताना नेतृत्व आणि बदल या दोन संकल्पना एकत्रित आणून त्यांचे विवेचन करण्याचे प्रयोजन काय, यांचा स परस्पर संबंध आहे हे आपण ज पाहायला पाहिजे. या घटकात हाच विचार मांडलेला आहे. विषय विवेचन एक. नेतृत्व आणि बदल. नेतृत्व आणि बदल ही आजच्या काळातील सर्व स्तरावरील संस्था आणि संघटना यांच्यापुढील दोन मोठी आव्हाने बनलेली आहेत. काहींच्या दृष्टीने बदलत्या काळासाठी नेतृत्व हे आव्हानाचे स्वरूप आहे. म्हणजेच बदलणाऱ्या बाह्य परिस्थितीमुळे त्याला अनुसरून नेतृत्वात बदल करणे आवश्यक आहे. याला प्रतिसादात्मक रिॲक्टिव्ह नेतृत्व म्हणतात. तर काही दृष्टीच्या दृष्टीने बदल घडवून आणण्यासाठी ने नवीन नेतृत्व म्हणजे लीडरिंग टू चेंज निर्माण करणे आवश्यक आहे आणि हेच खरे आव्हान आहे. याला सकारात्मक नेतृत्व असे म्हणतात, म्हणजे प्रोॲक्टिव्ह नेतृत्व. म्हणजे प्रथम हे लक्षात घ्या की नेतृत्व आणि बदल याबाबत विवेचन आपण शालेय व्यवस्थापनाच्या संदर्भात करीत आहोत. हे विवेचन साहजिकच प्रमुखांच्या मुख्याध्यापकांच्या भूमिकेशी संलग्न आहे आणि त्या दृष्टीने आपल्याला या संकल्पनाचा विचार करायचा आहे. शाळा प्रमुख या नात्याने आज मुख्याध्यापकांना अनेक प्रकारचे बदल सांभाळावे लागत आहेत, त्यांचे व्यवस्थापन करावे लागत आहे. बदलांचे व्यवस्थापन म्हणजेच मॅनेजमेंट ऑफ चेंज हा व्यवस्थापन शास्त्रातील एक महत्त्वाचा घटक बनला आहे. बदल जेव्हा वरचेवर आणि वेगाने होतात तेव्हा त्यांना योग्य प्रतिसाद देणे ह्याच नेतृत्वाची कसोटी असते.
बदल व्यवस्थापन म्हणजे चेंज मॅनेजमेंट हा ब व्यवस्थापन शास्त्रातील एक महत्त्वाचा घटक मानला जातो. यात बदल याच प्रक्रियेचे विस्तारपूर्वक विवेचन केलेले आढळते. त्यात विशिष्ट बदलाच्या मूळ संकल्पना, उगम केव्हा व कसा होतो, त्यांच्या स अंमल अंमलबजावणीसाठी आवश्यक व पोषक परिस्थिती कशा प्रकारे निर्माण करायला पाहिजे, तो बदल संस्थेतील सर्वच स्तरावर स्वीकारला जाऊन पूर्णपणे आत्मसात का होत होतो आणि होत नाही याची चर्चा सापडते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आहे ती परिस्थिती बदलायची झाली तर त्याला अनेकांकडून भीती व अनिश्चितता या कारणामुळे विरोधाची किंवा असहकाराची भूमिका का घेतली जाते याच्या याचे स्पष्टीकरण आपल्याला सापडते. या विवेचनाच्या अनुषंगाने मुख्याध्यापकांच्या भूमिकेतून शाळेच्या शैक्षणिक वातावरणात बदल घडवून आणणे कसे यशस्वी करता येईल याचा आपण विचार करू. गेल्या काही वर्षात शालेय शिक्षणात जे काही उपक्रम, योजना व धोरणे राबवली गेली त्यांचा विचार करताना त्या काही गोष्टी सहज लक्षात येतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास सर्व उपक्रम हे शासन पद्धतीने उच्च स्तरावर उगम पावतात व नवीन शासकीय धोरण या स्वरूपात ते आदेश म्हणून शाळापर्यंत पोचतात. अशा स्वरूपाचे आदेश शाळा मुख्याध्यापकांना वेळोवेळी मिळत असतात आणि त्यांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारीही त्यांच्यावर सोपवली जाते. केवळ आदेशाच्या माध्यमातून कुठल्याही नवीन उपक्रमाची व धोरणाची संपूर्ण माहिती मुख्याध्यापकांना देता येते व तिच्या आधारे ते आपल्या शाळेत आवश्यक ते बदल घडवून आणू शकतात. हे शासकीय स्तरावर गृहीत धरले जाते असते. धोरणात्मक निर्णय घेणाऱ्यांची आणि शासकीय प्रशासकांची अशी धारणा असते की विविध स्तरावर कर्मचारी म्हणजे प्रामुख्याने शिक्षक जर मनापासून आदेशांचे पालन करतील तर कुठलीही योजना यशस्वी होते. ते जेव्हा एखादा उपक्रम अपयशी ठरतो तेव्हा बहुधा असाच निष्कर्ष काढण्यात येतो की याचे प्र मुख्य कारण म्हणजे तो कार्यान्वित करणाऱ्या कर्मचाऱ्यांची असहकाराची भूमिका व त्यांच्यात आवश्यक क्षमतेचा अभाव हेच असते. शालेय सर्वांगीण सुधारणेच्या दृष्टीने कुठलाही महत्त्वाचा बदल जर यशस्वी रीतीने घडवून आणायचा असेल तर त्यासाठी या प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या दृष्टीने खालील गोष्टी अत्यावश्यक आहे. एक. अपेक्षित बदल. अपेक्षित बदलाच्या स्वरूपाची संपूर्ण माहिती. दोन. तो बदल घडवून आणण्याची कारणे. तीन. त्या बदलाचे संबंधित घटकावर होणारे परिणाम. चार. बदल प्रक्रियेचा अनुक्रम आणि गती. पाच. अंमलबजावणीसाठी आवश्यक ज्ञान किंवा आणि कौशल्य यांचे प्रशिक्षण. यातील कुठलीही गोष्ट दुर्लक्ष झाल्यास संबंधितांचे संपूर्ण सहकार्य मिळणे शक्य नसते. याची उणीव स्पष्ट उच्चस्तरीय प्रशासकांना असणे गरजेचे आहे. वरील मुद्दा अधिक स्पष्ट करण्यासाठी बदल करण्याच्या निर्णयाला जेव्हा विरोध केला जातो तेव्हा त्या विरोधांची कारणे आपण समजून घेतली पाहिजे. काही महत्त्वाची कारणे खालीलप्रमाणे आहेत. एक, सर्वसाधारणपणे स स्वतःमध्ये काही बदल घडवून आणण्याची आवश्यकता आहे याची जाणीव बहुतेकांना नसते. बाह्य जगत आणि त्यात काय बदल व्हावेत याचाच विचार आपण करत असतो. अंतर्मुख आणि आत्मपरीक्षण करण्याची, आपले गुण दोष ओळखून त्यानुसार स्वतःमध्ये बदल करण्याची गरज आहे असा विचार आपण सहसा करत नाही. असे असताना स्वतःमध्ये जर काही बदल सुचविण्यात आला तर त्याला आपण साहजिकच विरोध करतो. दोन, जलद गतीने होणारे बदल अस्थिरता निर्माण करतात. तीन, आहे त्या परिस्थितीला इतर पर्याय आहेत त्यां ह्यांची अनेकांना कल्पना नसते. चार, बदलातून निर्माण होणारे संभाव्य म्हणजेच अज्ञात परिणामांची भीती. पाच, बदल बदलामागचा मुख्य हेतू काय याबद्दल संबंधित शंका. सहा, इतरत्र हा उपक्रम यशस्वी झाला असला तरी आमची परिस्थिती वेगळीच आहे, येथे तो कार्यान्वित करता या राबवता येणार नाही अशी धारणा. सात, अपेक्षित बदल ही आपल्या हिताचा आहे यासंबंधी संपूर्ण अज्ञान. दुसरा मुद्दा, मुख्याध्यापक आणि नेतृत्व. शाळा सुधारण्याच्या संदर्भात इच्छित बदल घडवून आणण्यासाठी मुख्याध्यापकांची जबाबदारी आणि नेतृत्व यांना विशेष महत्त्व आहे. ती समर्थपणे पेलण्यासाठी बदलांच्या व्यवस्थापनाविषयी वरील विवेचन त्यांना उपयुक्त ठरू शकते. आता आपण मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाकडे वळू. वर सांगितल्याप्रमाणे नेतृत्व हा व्यवस्थापनशास्त्रातील सर्वात महत्त्वाचा घटक बनला आहे. अलीकडील काळात नेतृत्वावर झालेले संशोधन आणि लिखाण लक्षात घेता त्याला एका स्वतंत्र ज्ञानशाखेचे स्वरूप प्राप्त झाले आहे असेही म्हणता येईल. त्याचे एक द्योतक म्हणजे इंडिकेटर म्हणजे प्रगत देशातील काही विद्यापीठांमध्ये व्यवस्थापनशास्त्र या ज्ञानशाखेला आता व्यवस्थापन आणि नेतृत्व असे नाव दिलेले आढळते. उदाहरणार्थ लिंकन विद्यापीठातील शैक्षणिक प्रशासनाचे नामांतर शैक्षणिक व्यवस्थापन आणि नेतृत्व असे करण्यात आले आहे आणि त्याचे समर्थन म्हणून प्र पदव्युत्तर स्तरावर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट नेतृत्व हा एक स्वतंत्र अभ्यासक्रम राबविला जात आहे असे दिसते. प्रशासन, व्यवस्थापन आणि नेतृत्व यांची जेव्हा सलग चर्चा होते व यात अंतर्भूत असलेल्या कार्याचे विश्लेषण होते तेव्हा एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. प्रशासक किंवा व्यवस्थापक हे संबोधन काही ठराविक पदाधिकाऱ्यांना दिले जाते. त्यांना संस्थेचा प्रशासक किंवा व्यवस्थापक या नावाने ओळखले जाते. आज आजवर आपण आजवर कुठल्याही संस्थेत नेता या ना नावाचे पद निर्माण झाल्याचे आढळत नाही. नेतेपदाची जाहिरात देऊन त्यासाठी अर्ज मागविलेले आपण कधीही पाहिलेले नाही.
याचा अर्थ असा की नेतृत्व ही संकल्पना आहे, ही ती एक प्रक्रिया आहे. तिचे प्रात्यक्षिक संस्थेपुरते किंवा संस्थेतील एखाद्या पदापुरते मर्यादित नाही. नेतृत्व ही एक व्यक्तिनिष्ठ आणि गुणात्मक प्रक्रिया आहे. तिची व्याख्या करणे, त्यातील घटकांचे विश्लेषण करणे, मोजमाप करणे अवघड आहे आणि तरीही तिचे अस्तित्व नाकारता येत नाही, कारण ती बाब लपून राहत नाही. आपण सर्वांनीच विविध क्षेत्रातील नेतृत्व पाहिले आहे, अनुभवले आहे. असेही म्हणता येईल की हे की नेतृत्व हे अनुयायी म्हणजे फॉलोअर्स सिद्ध करतात, कारण ते नेतृत्वाने प्रभावित झालेले आहेत किंवा असतात. नेतृत्व शैली. नेतृत्व शैली म्हणजे लीडरशिप स्टाईल. यावरील लिखित साहित्यामध्ये अनेक प्रकारची शैलीची चर्चा आढळते, त्यावर आधारित. पण शालेय व्यवस्थापनात मुख्याध्यापकांच्या भूमिकेला अनुसरून आपण त्यांच्या उपयुक्ततेचा विचार करू. नेतृत्व म्हणजे मुख्याध्यापकांचे कार्य आणि जबाबदारी यातील एक घटक असे न मानता त्यांच्या कर्तबगारीचा, मार्गदर्शनाचा, आदर्श आणि आशावाद, इतर मानवी घटकांशी निर्माण झालेल्या आणि जोपासलेल्या नात्यांचा किंवा त्यांच्या ठायी असलेल्या विशिष्ट गुणांचा प्रभाव असे मानणे उचित होईल. शिक्षक, विद्यार्थी, इतर कर्मचारी आणि परिसरातील बाह्य घटक यांच्यात मुख्याध्यापकांची त्यांच्या दिशा देणाऱ्या कार्यातून आणि वर्तनातून निर्माण झालेली प्रतिमा यातच त्यांचे नेतृत्व सामावलेले असते. मुख्याध्यापकांना त्यांच्या पदामुळे व त्यातून निर्माण होणाऱ्या प जबाबदाऱ्यांमुळे काही विशिष्ट अधिकार दिले जातात. शाळेतील इतर घटकात हे अधिकार नसतात. या अधिकारांच्या माध्यमातून ए एक प्रकारचे नेतृत्व घडत असते. या नेतृत्वाला अधिकारधिष्ठित अथॉरिटेटिव्ह नेतृत्व असेही म संबोधले जाते. याच्या विपरीत सहभागीधिष्ठित कोलॅबोरेटिव्ह नेतृत्व ही संकल्पना आहे. या नेतृत्वाच्या शैलीत शाळेच्या गुणात्मक विकासाची दिशा स ठरविण्यात, त्या दृष्टीने आवश्यक ते बदल घडवून आणण्यात आणि त्यासाठी इतर घटकांना कार्यान्वित करण्यात अधिकाराचा वापर हे प्रमुख साधन मानले जात नाही. केवळ आज्ञेचे पा पालन किंवा आदेशाचे पालन करणाऱ्या सहकाऱ्यांपेक्षा सक्षम, कुशल, शाळेशी बांधिलकी असलेले सहकारी शाळेचा खऱ्या अर्थाने आणि सर्वांगीण विकास घडवू शकतात. या गृहीतकावर सहभागीधिष्ठित नेतृत्व शैली आधारित आहे. अलीकडील काळात मुख्याध्यापकांच्या संदर्भात याच शैलीचा वाढता पुरस्कार होत असलेला आढळतो.
ही नेतृत्वशैली आत्मसात करणे हे वाटते तेवढे सोपे नाही. आपल्या देशातील शासन केंद्रित अधिकारांवर आधारलेली शिक्षण पद्धती लक्षात घेता हे स्पष्ट होते की यातून आलेल्या बहुतेक मुख्याध्यापकांना याचेच प प्रशिक्षण घे मिळालेले आहे व इतर पर्यायांची त्यांना कल्पनाच करता येत नाही आणि कल्पना असली तरी तिचा अवलंब करून पाहायला हरकत नाही असा सूक्ष्म संदेश त्यांना कुठूनच मिळत नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला प्राप्त असलेल्या अधिकारावर आपली प्रतिष्ठा सुरक्षित आणि आत्मविश्वास आधारित आहे असा सर्वसाधारण समज असल्यामुळे अधिकार सोडून द्यायला कोण स्वेच्छेने तयार होणार? अर्थातच अवघड असेल तरी हे शक्य नाही हे देखील तितकेच खरे आहे. आणि या विधानाची सत्यता पट पटवून देणारे मुख्याध्यापक या शासन केंद्रित अधिकारांवर आधारित शिक्षण पद्धतीत आजही अनेक शाळांमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या नेतृत्व शैलीतून जी काही वै ठळक वैशिष्ट्ये स्पष्ट होतात ती पाहणे आवश्यक आहे. एक. सहभागाधिष्ठित नेतृत्व शैलीची वैशिष्ट्ये. त्यातील पहिला मुद्दा एक, त्यांच्या वर्तनातून म्हणजे बिहेवियर्स या नेतृत्व शैलीची प्रतिमा दिसून येते. तिचा नमुना बघायला मिळतो. इतरांना एक आदर्श म्हणून तिचा किती कित्ता घेण्यासारखा वाटावा असे वर्तन ते दर्शवितात. सहभागाचे महत्त्व आणि ते शक्य करण्याची प्रक्रिया यांचे प्रात्यक्षिक ते उभे करतात. दोन. त्यांच्या संप्रेषण शा कौशल्यात कम्युनिकेशन स्किलमध्ये म्हणजेच मौखिक, तोंडी आणि लिखित माध्यमांशिवाय लक्षपूर्वक ऐकणे म्हणजे श्रोतृत्व आणि शेअरिंग हे देखील समाविष्ट असते. खुल्या मनाने वैयक्तिक आणि व्यावसायिक विचारांचे, कल्पनांचे आणि माहितीचे आदान प प्रदान म्हणजे शेअरिंग हा सहभाधिष्ठित सहभागाधिष्ठित नेतृत्वाचा गाभा आहे. तीन. त्यांच्या आदानप्रदानातून सहकाऱ्यांची अस्मिता ओळखणे व त्यांची जोपासना करणे, त्यांचा विचारांचा एक महत्त्वाचा स्रोत म्हणून महत्त्व देणे हे प्रगट आहे. चार. त्यांच्या नेतृत्व शैलीतून समर्थन आणि पुरस्कार या कौशल्याची अभिव्यक्ती होते आणि त्यातून सहकाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग मिळविण्यात ते यशस्वी होतात. एवढेच नव्हे तर श शैक्षणिक आणि शालेय स्तरावर इतरही महत्त्वाच्या गो विषयांवर त्यांचा अभ्यास आणि अनुभव यावर आधारित जी माहि भूमिका आणि विश्वास निर्माण झाले असतात ते देखील समर्थनीय मांडण्यात आणि पटवून देण्यात त्यांचे कौशल्य दिसून येते.
नेतृत्वासंबंधी एक शेवटच्या पण महत्त्वाच्या मुद्द्याचा उल्लेख करणे गरजेचे आहे. नेतृत्व ही केवळ बौद्धिक स्तरावर होणारी प्रक्रिया नसून त्यात भावनात्मक बाबींना महत्त्वाचा वाटा असतो. आता हे सर्वमान्य आहे. डॅनियल गोलमन यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये इमोशनल इंटेलिजन्स या नावाने प्रसिद्ध झालेल्या आपल्या पुस्तकात हा विचार मांडला. त्याची सर्वत्र दखल घेण्यात आली. या विचाराने सर्वाधिक प्रभावित केले ते व्यवस्थापनशास्त्रातील विचारांना. त्यानंतरच्या काळात प्रसिद्ध झालेल्या अनेक ग्रंथांतून आणि संशोधनातून या विचाराला सतत पुष्टी मिळत आहे. नेतृत्वाचे मुख्य कार्य इतरांना मार्ग दाखविणे, त्यांच्यासमोर काही आदर्श आणि उद्दिष्टे ठेवून ठेवणे व ती साध्य करण्याच्या दृष्टीने त्यांना उत्तेजित करणे, प्रेरणा देणे हे असल्यामुळे असल्यामुळे त्यांना उत्तेजित करून त्यांना प्रेरणा देणे हे असल्यामुळे नित नेत्यांचे इतरांशी असलेले परस्पर संबंध यांना साहजिकच फार महत्त्व आहे आणि असे संबंध निर्माण करण्यात, त्यांना वृद्धिंगत करण्याची बुद्धीइतकेच किंबहुना थोडे अधिक महत्त्व भावनेला आहे, हे सर्वश्रुत आहे. दोन. सहभागाधिष्ठित नेतृत्व आणि भावनिक क्षमता. सहभागाधिष्ठित नेतृत्व यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापकांना ज्या भावनात्मक दृष्टी भावनात्मक क्षमता म्हणजे इमोशनल कॉम्पिटन्सीज आवश्यक आहेत, त्या खालील मुद्द्यांचा समावेश करणे आवश्यक आहे. एक. स्वतःच्या भावनांची जाणीव, सेल्फ अवेअरनेस. स्वतःच्या भा मनाची जडणघडण, आपले विशिष्ट ज्ञान आणि अनुभव, भावना आणि दृढ विश्वास यांची संपूर्ण जाणीव असणे हे देखील कुशल आणि प प्रेरणादायी नेतृत्वाचे साठी आवश्यक आहे. या जाणीवेतून आणि त्यावर आधारित आत्मविश्वासातून मतभेदांकडे बघण्याचे आणि त्यातून मार्ग काढण्याचे काम सोपे होते. नेतृ मतभेद आणि विरोध हे विशिष्ट विचार, योजना किंवा कृती यातून निर्माण होतात. त्यांचा रोख व्यक्तीकडे नसतो हे लक्षात ठेवले तर अशा मतभेदांमुळे गैरसमज निर्माण होतो, परस्पर संबंध अबाधित राहू शकतात. दोन. स्वतःच्या भावनांचे व्यवस्थापन, मॅनेजिंग वन्स ओन इमोशन्स. मुख्याध्यापकांना अनेकदा संघर्षात्मक, संतापजनक आणि कधीकधी उत्स्फोटक परिस्थितीला सामोरे जावे लागते. अशा परिस्थितीत त्यांचे वर्तन आणि प्रतिसाद हे कशा स्वरूपाचे आहेत, त्यात अपेक्षित परिपक्वता आहे किंवा नाही, यावरून त्यांना त्यांच्या नेतृत्व कौशल्याचे मूल्यमापन होत असते. या दृष्टीने कुठल्याही परिस्थितीला आपला प्रतिसाद भावनात्मक किंवा आवेशयुक्त होणार नाही. आपली प्रतिक्रिया भावनांच्या आवेशातून इतरांना कमी लेखून व्यक्त न करता ती समजूतदारपणे आणि तरीही ठामपणे व्यक्त करता येईल यासाठी त्यांनी सदैव प्रयत्नशील राहणे आवश्यक आहे. तीन. इतरांना समजून घेणे. शाळेशी संबंधित सर्वच मानवी घटकांशी सलोख्याचे नाते प्रस्थापित करण्यासाठी त्यांची मानसिकता, विचार, भावना समजून घेणे गरजेचे आहे. त्यांच्या वैयक्तिक समस्या जाणीव ठेवून त्या बाबतीत सह सहानुभूतीच्या दृष्टीने असणे व तो आंतरक्रियेतून व्यक्त होणे फार महत्त्वाचे आहे. वर उल्लेखिलेले श्रोतृत्व कौशल्य या संदर्भात मोलाचे ठरते. चार. विधायक संबंध म्हणजेच नाती, रिलेशनशिप. नातेवाईक आणि नाती या दोन भिन्न गोष्टी आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. नातेवाईक म्हणजे रिलेटिव्ज हे आपण निवडत नाही, ते परिस्थितीतून आपल्या वाट्याला आलेले असतात, किंबहुना ते जन्मसिद्ध असतात. या उलट कुठल्याही व्यक्तीबरोबर आपले नाते कसे आहे किंवा कसे असावे हे आपणच ठरवतो. आपल्या कृतीतून नाती निर्माण होतात, ती वृद्धिंगत होतात किंवा संपुष्टात येतात. Relatives are given, relationship have to be cultivated and nourished. They can blossom or perish. शाळेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना याची जाणीव असायला हवी. शिक्षक, विद्यार्थी, पालक, व्यवस्थापक मंडळ व इतर मानवी घटकांशी त्यांचे नाते कशा स्वरूपाचे आहे व ते अधिक सकारात्मक आदर्शावर आणि विश्वासावर आधारित करण्याच्या दिशेने मुख्याध्यापक किती प्रयत्नशील आहेत यावर त्यांची प्रतिमा, नेतृत्व ठरत असते. अशा स्वरूपाचे संबंध जेव्हा निर्माण होतात तेव्हा मतभेदातून आणि संघर्षातून देखील समाधानकारक उपाययोजना निघू शकतात. बहुसंख्य शाळांमधून अशा स्वरूपाच्या नात्याचा अभाव असल्याचे त्यांचे मुख्य कारण म्हणजे अशी नाती आपोआपच निर्माण होत नाहीत, अथक प्रयत्नांनी निर्माण करावी लागतात, जोपासावी लागतात. म्हणून मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाच्या संदर्भात या भावनिक क्षमतेला असाधारण महत्त्व आलेले आहे. व्यवस्थापनशास्त्रात नेतृत्व हा महत्त्व सर्वात महत्त्वाचा घटक मानला जात आहे. अनेक तज्ज्ञांच्या मते कुठल्याही संस्थेचे यश, परिणामकारक आणि भविष्य हे त्या संस्थेला लाभलेल्या नेतृत्वावरून ठरत असते. या विधानाला शाळा देखील अपवाद नसल्यामुळे मुख्याध्यापकांकडून उत्तम उप नेतृत्वाची अपेक्षा करण्यात येत आहे. व मुख्याध्यापकांना नेतृत्व या संकल्पनेची चांगली ओळख व्हावी व त्या दिशेने त्यांना स आवश्यक असलेले गुण आणि क्षमता विकसित करण्यात मार्गदर्शन मिळावे हे लक्षात घेऊनच या स्वतंत्र घटकांची योजना करण्यात आलेली आहे. पाठात आलेले पारिभाषिक शब्द, शब्दार्थ येथे दिलेले आहेत. त्याचबरोबर पाठातील सारांश पाहूया. मित्र हो, एक प्रमुख म्हणून तुमचे नेतृत्व कसे असावे हे सांगण्याचा प्रयत्न या घटकात केला गेला आहे. नेतृत्व ही एक प्रक्रिया आहे आणि तुमचे सहाय्यक अध्यापक किंवा कर्मचारी जर खऱ्या अर्थाने तुम्हाला आपला नेता मानत असतील तर ते तुम्हाला पूर्ण सहकार्य करतील. तेव्हा तुम्ही तुम्हाला शालेय वातावरणात बदल घडवून आणणे सोपे जाईल. मात्र हे बदल करताना ते करणे का आवश्यक आहे त्याचे कारण त्यांना सांगावे. त्यामुळे त्यांना विश्वासात घेतल्याचे समाधान लाभते. या त्यांचा सन्मान राखला गेला आहे, त्यांच्या गुणांची कदर केली गेली आहे, यांना यांना त्यांचा आनंद होऊन ते उत्साहाने सहकार्य करतील. तरी पण आ कोणा त्यांच्याकडून विरोध होत असल्यास तर ते समजून घेणे तितक्याच गरजेचे आहे आणि याला सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली म्हणतात. तुम्ही तुमच्या शाळेत आधी अशीच सहभागाधिष्ठित नेतृत्व शैली अंमलात आणू शकता किंवा नाही हे बाबी बाकी सर्व परिस्थितीवर अवलंबून आहे हे तितकेच खरे. पण प्रयत्न करायला काय हरकत आहे? म्हणतात ना, यशाला शॉर्टकट नाही आणि परिश्रमाला पर्याय नाही. या सर्व गोष्टींच्या अंमलबजावणीसाठी भावनावश होऊन चालणार नाही हे लक्षात ठेवणे गरजेचे आहे. अध्यापकांशी तुमचे नातेसंबंध सलोख्याचे ठेवून तुमचे नेतृत्व आणि व्यवस्थापन यशस्वी होऊ शकते. या ठिकाणी स्वाध्याय, क्षेत्रीय कार्य आणि संदर्भ ग्रंथ दिलेले आहेत. लक्षात ठेवा, या भागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आलेला आहे तो म्हणजे नेतृत्व बदलाची दोन दृष्टिकोन प्रचलित आहेत. एक, नेतृत्व हे प्रतिसादात्मक रिॲक्टिव्ह असते, तर दुसरं आहे नेतृत्व हे सकारात्मक प्रोॲक्टिव्ह असते. हे लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे कार्य आणि नेतृत्व अतिशय सोपे सहज होऊ शकते. धन्यवाद.